आज बघणार आहोत आपण एकदम गवारी देशी पद्धतीनं. तर चला बघूया कशी बनवली ही गवारी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघवणार आहोत एकदम अशी देशी गवारी. तर गवारी मी एकदम निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेली आहे. अशी गवारी होती बघा, एकदम ही देशी गवारी आहे. एक तर एकदम मोठ्या गवारी येते त्या, ही देशी गवारी आहे. त्याला असं करून नीट करून घेतलेलं आहे मी. असे पुढचं शेंड मागचा शेंडा काढायचा, अशी नीट करून घेतलेली आहे गवारी. तर बघा ह्याच्या शेंगदाणे बारीक करून घेतले तुम्ही, भाजून शेंगदाणे बारीक करून घेतलंय. तर एका वाटीत काढून घेऊया आपण. घेतले तर बघा ही लसूण घेतला एक गड्डा आणि हिरवी मिरच्या घेतल्या त्या मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. आता मिरच्या अशा बारीक करून घेतल्या त्या बघा, म्हणजे लगे मिक्सरला बारीक होते त्या. आणि पाठीमागं आवाज यायला लागला असतं असेल तुम्हाला, तर इथं कार्यक्रम चाललाय त्याचा आवाज यायला लागलाय, तुम्ही कळून घ्या. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया, करून घेऊया. बारीक करून घेतलंय बघा. आता याला साईडला ठेवूया. गवारी घेतल्या गवारी आपण गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई चांगली तापल्या. गवारी पहिले काय करूया आपण भाजून घेऊया. तर गवारी बघा अशी भाजून घेऊया. अशी छान गवारी भाजली की नाही लगेच शिजत्या बी आणि चव बी लागते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. थोडंसं तेल ओतूया, तेल ओतून भाजलं की नाही छान भाजते. मिक्स करून भाजूया आपण. आणि एकदम गवारी बघा कवळी झार गवारी आहे. तुम्हाला बी गवारी आवडते का नक्की कमेंट करून मला सांगा. बघा छान अशी भाजल्या गवारी डाग पडूस तर. आता त्याला काढून घेऊया एका प्लेटात. कढाई ठेवल्या बघा, या तेल चांगलं गरम झालंय. एक बारका चमचा टाकूया मोहरी, एक चमचा जिरं, थोडंसं हिंग, टमाटर कापून घेतले बघा एका. आता लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकूया. छान मिक्स करूया ह्यांना. आता छान भाजलंय बघा. आता ह्याच्यात टाकूया हळद, अर्धा चमचा हळद, मिक्स मसाला आहे बघा ती एक चमचा अंदाजाने टाकते. धनिया पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा. आपण हिरव्या मिरच्या बी घातल्या त्या, तर बघूनच टाका तुम्ही बी. आणि मिक्स करून घेऊया.
आता थोडंसं बघा मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलंय, थोडंसं वतायचं, मिक्स करून घेऊया. अरे भाजलेल्या ह्याच्यात टाकूया. प्रमाणे मीठ, शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आपण 2 चम्मच 3 चम्मच टाकले बघा. तर छान मिक्स करूया गवारीला. मिक्स करून घेतले बघा. आता झाकून एक 5 मिनिटं शिजवून घेऊया आपण. तर चला बघूया गवारी शिजल्या का. पहिलं काय करूया, थोडंसं कोथिंबीर टाकून घेते, मिक्स करूया. शिजल्या बघा. दाखवते मी तुम्हाला. बघा मस्त शिजलेलं आहे गवारी आपली आणि खायला एकदम रेडी आहे. नक्की तुम्ही बी करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया 6 वाजता. तोंडपात्र बाय.